चला तर मग आज आपण बनवूया धोप्याची वडी. त्यासाठी मी बेसन घेतला आहे, त्यामध्ये लसण टाकला आहे, जिरं, लाल तिखट, चवीनुसार मीठ. त्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आधी. त्यानंतर त्यात थोडं थोडं पाणी टाकून चांगलं असं बॅटर मिक्स करून घ्यायचं. कुठलेही लम्स राहता कामा नये, छान प्लेन असं बॅटर मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर धोप्याच्या पानाचे देठं काढून घ्यायचे. थोडंसं पान फाटलं गेलं माझ्या हाताने, पण काही हरकत नाही. आणि छान बेसनाची कोटिंग करून घ्यायची त्यावरती. थोडीशी जाडसर अशीच कोटिंग लावायची, कारण धोप्याचं पान थोडंसं जाड असते. छान अशी कोटिंग करून घ्यायची व्यवस्थित. तिकडे मी पाणी उकळायसाठी ठेवलं आहे, तोपर्यंत पाणी पण उकळून होऊन जाईल. त्यानंतर त्याच्यावरून दुसरं पान लावायचं आणि त्याला पण कोटिंग करायची. छान अशी पूर्णपणे कोटिंग करून घ्यायची. नंतर तिसरं पान ठेवायचं आणि त्याला पण छान अशी कोटिंग करून घ्यायची पूर्ण व्यवस्थितपणे. आणि त्याला असं फोल्ड, चौकोनी फोल्ड करून दोन फोल्ड मारून एकीकडून रोल करत न्यायचं. माझं थोडंसं आधी चुकलं होतं, त्यानंतर मी व्यवस्थित केलं आहे. माझे दोन गुंडाळ्या तयार झाल्या आहे धोप्याच्या वडीच्या. त्या छानपैकी उकडून घ्यायच्या, शिजल्या गेल्या की काढून घ्यायच्या आणि त्यांना कट करून घ्यायचं. खूप छान आणि मस्त लागतात धोप्याच्या वड्या. आता तेल ठेवून त्यांना आपण डीप फ्राय पण करू शकतो, पण मी इथे शॉलो फ्राय करते आहे. थोड्याशा एक बाजूने गोल्डन अशा झाल्या की त्यांना परतून घ्यायचं. तर चला, आपली धोप्याची वडी रेडी आहे. Thank you.